हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामध्ये अशा काही सवयी जर आपण लावून घेतल्या तर आपल्याला त्या फायद्याच्या ठरू शकतील ते पाहणार आहोत. शिवाय याआधी दोन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते व्हिडिओसुद्धा तुमच्या अगदी कामी येतील. शिवाय आपल्याला अशा काही सवयी ज्या असतात म्हणजे आपण उन्हाळ्यामध्ये कपड्यांमध्ये, घरामध्ये किंवा आपल्या राहणीमानामध्ये बरेचसे बदल करतो, त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये सुद्धा आपल्याला बदल करायला हवेत. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ न खाता हलके फुलके असे पदार्थ खायला हवेत. शिवाय स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला थोडीफार पूर्वतयारी करायला हवी, जेणेकरून आपला स्वयंपाकघरामध्ये लागणारा एक्स्ट्राचा वेळ वाचेल आणि आपल्याला जास्त वेळ स्वयंपाकघरात गरमीमध्ये उभे राहण्याची गरज लागणार नाही. तर असा हा व्हिडिओ अगदी पूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता तो अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वच ठिकाणी आता गरमी थोडी जाणवू लागलेली आहे, म्हणजे मुंबईला तर गरमी थोडी जास्तच प्रमाणात जाणवू लागलेली आहे. आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कपड्यांमध्ये गरमीमध्ये जसे बदल करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला आहारामध्ये सुद्धा गरमीमध्ये बदल करायला हवेत, म्हणजे जेणेकरून ज्या फळभाज्या असतात तर त्यामध्ये किंवा एरवीपेक्षा आपण तेलकट खाणं किंवा मसालेदार खाणं हे कमी करायला हवं. शक्यतो पालेभाज्या आणि फळभाज्या खायला हव्यात आणि शक्यतो शिळं जेवण जेवणं हे आपल्याला टाळायला हवं आणि फळं किंवा मग नारळ पाणी वगैरे हे आपल्या आहारामध्ये सामील करायला हवं. तर त्यानुसार मी काकड्या वगैरे घेऊन आले. त्याचबरोबर इथे मला हे हरभऱ्याचे जे घाटे असतात तर ते सुद्धा भेटले होते, तर मी एकाच वेळी याची भाजी आमटी बनवता येईल वगैरे यासाठी हे आणलेले नाही, तर हे सोलून मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे काय होईल की कधी जेव्हा रात्रीच्या जेवणाला कंटाळा येतो तर तेव्हा अगदी कमी वेळेत बनणारा याचा मसाले भात वगैरे बनवता येईल. त्याचबरोबर इथे मी थोडा जास्त प्रमाणात असा कढीपत्ता आणलेला आहे. कढीपत्ता हा पुदिन्याच्या चटणीमध्ये वगैरे टाकता येईल. आणि मिरच्या आणलेत कारण मिरच्यापासून मी ताकातल्या मिरच्यासुद्धा बनवणार आहे. शिवाय मग मला ठेचा वगैरे बनवायचा आहे. त्याचबरोबर पुदिना इथे मी घेऊन आले. मागच्या दोन दिवसापूर्वीसुद्धा मी पुदिना आणला होता आणि त्याची चटणी बनवले. आणि पुदिना असासुद्धा जेव्हा आपण दुपारी सरबत वगैरे बनवतो तर त्यामध्ये पुदिना टाकण्यासाठी किंवा डेटॉक्स ड्रिंक बनवण्यासाठी पुदिन्याचा उपयोग होईल आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो पुदिना हा आपण जास्त खावा. त्याचबरोबर मी कारली आणलेत कारण कारली ही उन्हाळ्यामध्ये जरूर खावी. आणि काकडी आणले, काकडी तरी आता उन्हाळ्यामध्ये नेहमीच जे मार्केटमध्ये जाईल तेव्हा घेऊन येणं होतं. आणि टोमॅटो किंवा द्राक्ष असतील, कलिंगड असतील किंवा इतर फळं जी काय आहेत तर ते आणलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये शक्यतो ज्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं तर असे फळं आपल्याला खायला हवेत.
तर नारळ पाणी तर मला रोज रोज आणणं वगैरे शक्य होत नाही, तर त्यामुळे कधीतरी एक दिवस आड वगैरे असं तरी नारळ पाणी आपण सर्वांनी थोडं थोडं घ्यायला हवं. तर त्याचबरोबर जी काही फळं होती तर ती मी आता धुवून घेणार आहे. त्याचबरोबर ज्या फळांमध्ये व्हिटॅमिन सी जास्त असतं तर असे फळं आपल्याला खायला हवीत. संत्र असेल, मोसंबी असेल किंवा लिंबू सरबत वगैरे आपल्याला प्यायला हवा. तर त्यानुसार जी फळं धुवायची होती तर ती धुवून झाली आणि जी तशीच ठेवायची होती तर ती तशी मी बाजूला ठेवून दिली. त्याचबरोबर ह्या ज्या भाज्या वगैरे होत्या तर त्यासुद्धा मला धुवून आणि व्यवस्थित नितळून झालेल्या होत्या, तर त्या मी इथे ठेवून घेतलेल्या आहेत. तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो मी जास्त प्रमाणात अशा भाज्या आणलेल्या नाहीत. बऱ्याच वेळा दुपारच्या वेळेत आमटी वगैरे किंवा मग एखादी पालेभाजी बनवता येईल अशा भाज्या मी आणल्या होत्या दोन दिवसापूर्वी. आणि मध्येच एखादं कधी कधी नॉनव्हेज वगैरे होतं किंवा मग बऱ्याच वेळा खिचडी भात होतो वेगवेगळे म्हणजे डाळी वापरून किंवा मग वाटाणा वापरून वगैरे, तर त्यामुळे जास्त प्रमाणात हे मी भाज्या आणून ठेवलेल्या नाहीत. तर ज्या भाज्या साफ वगैरे करायच्या होत्या तर त्या मी साफ करायला घेतल्या. तर इथे आता घाटे जवळजवळ हे संपतच आलेले आहेत. तर मला एका ठिकाणी हे घाटे भेटले आणि इथे पाहू शकता तुम्ही अगदी जून झालेले आहेत. आणि मी वाटाणेसुद्धा फ्रीजरमध्ये फ्रोझन करून ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे जे पावटे असतात तर ते सुद्धा फ्रोझन करून ठेवलेले आहेत. म्हणजे माझं असं असतं की जे दाणेवाली भाजी असते म्हणजे वाटाणा असेल, पावटा असेल, हरभरा असेल किंवा तुरीच्या शेंगा वगैरे असतील तर त्यातील थोडे असे दाणे काढून मी फ्रोझन करून ठेवते. म्हणजे काय होतं की आयत्या वेळी जर आपल्याला भाजीला जाणं शक्य झालं नाही किंवा मग इतर जर काही भाज्या नसतील किंवा मग आपल्याला जर मसाले भात वगैरे बनवायचा असेल तर त्यापासून आपण बनवू शकतो. तर या सीझनचा हा मला तरी वाटतंय की हा शेवटचेच हे घाटे असतील, कारण आता घाटे तर संपलेलेच आहेत. पण असं असतं की काही काही ठिकाणी पाणी वगैरे म्हणजे पाण्याची सोय असते तर तिकडे घाटे असतात, तर त्यांच्याकडून मला हे घाटे मार्केटमध्ये भेटले होते. तर हे घाटे मी सोलून ठेवते आहे. म्हणजे मग एखाद्या दिवशी रात्रीच्या जेवणात असेल किंवा मग उपवास असतो तर त्या दिवशी रात्रीच्या जेवणात आपण नेहमीच वाटाणा भात वगैरे बनवतो, तर त्यापेक्षा असा हरभऱ्याचा भात वगैरे बनवता येईल. तर त्यासाठी मी हे घाटे आणले होते. तर सीझनमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर असे घाटेसुद्धा म्हणजे त्यापासून हरभरे वगैरे काढून तुम्ही आपण जसे वाटाणे फ्रोझन करून ठेवतो तर तसे ठेवू शकतो. तर साधारण एक मोठी वाटी भरून हे हरभरे जे होते ते सोलून काढले होते आणि ते मी नंतर फ्रीजरमध्ये म्हणजे जो डीप फ्रीज असतो तर तिकडे फ्रीज करायला ठेवलं. त्यानंतर जे कलिंगड असतं तर ते कलिंगडसुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये शक्यतो नेहमी खावंच. म्हणजे काय असतं की कलिंगडामध्ये हे पाण्याचं प्रमाण जास्त असतं, मग तेवढंच त्या नादानी म्हणजे कलिंगड खाल्लं की आपल्या शरीरात पाणी हे थोडं जास्त प्रमाणात जातं. तर त्यामुळे कलिंगड किंवा काकडी असेल तर असे जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला खायला हवेत. इथे तुम्ही हा जो बाजूला tripod पाहत आहात तर हा tripod मी किचनचे जे व्हिडिओ आहेत तर ते शूट करण्यासाठी वापरते. हे आपण किचनला असे लावून ठेवू शकतो आणि थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये ते रोटेटसुद्धा होतात. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्याची लिंक जी आहे तर ती मी तुम्हाला देऊन ठेवेल. तर काय होतं, कलिंगड जर आपण कट करून वगैरे नाही ठेवलं तर कधी कधी आपल्याला कट करण्याचा कंटाळा येतो. तर त्यामुळे आहो हे कलिंगड कट करण्याचं काम करतात. तर त्यामुळे त्यांनी अर्ध कलिंगड हे अशा पद्धतीने रॅप करून ठेवलेलं आहे, कारण आपण फ्रीजमध्ये हे कलिंगड ठेवून दिलं की इतर पदार्थांचा वास आहे तर तो त्या कलिंगडाला लागणारसुद्धा नाही. आणि शिवाय मग कधी कधी असं होतं की ते फ्रीजरमध्ये किंवा सॉरी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं कोरडं पडतं, तर तसंसुद्धा होणार नाही, अगदी फ्रेश राहील. इथे ही टिपसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण कलिंगड असेल किंवा इतर कोणतीही फळभाजी असेल किंवा आपल्याकडं मस्कमेलन वगैरे असतं तर ते आपण कट करून अर्धं फ्रीजमध्ये ठेवतो, तर त्यावेळी आपण असं क्लीन रॅपनी रॅप करून ठेवावं, म्हणजे ते अगदी फ्रेश राहतं आणि इतर पदार्थांचा वाससुद्धा त्याला लागत नाही. तर आहोनी जेव्हा मी कधी कलिंगड वगैरे आणतो तर किंवा डाळिंब असेल तर आहो हे काम करतात की कलिंगड वगैरे छान कट करून ठेवतात किंवा डाळिंबाचे दाणे वगैरे काढून ठेवतात. बऱ्याच जणांकडे असं असतं की काही जणांना जी अशी कामं असतात म्हणजे कलिंगड कट करणं किंवा फळं कट करून ठेवणं किंवा काही जी अशी जबाबदारीची म्हणजे आमच्याकडे तरी काही जे डॉक्युमेंट वगैरे असतात किंवा मुलींचे जे फीज वगैरे भरलेले रिसीट किंवा अगदी त्यांच्या स्कूलच्या बाबतीत किंवा इतर म्हणजे हॉस्पिटल म्हणजे जेव्हा मुली लहान होत्या तेव्हा हॉस्पिटलच्या बाबतीत जे काही रिसीट वगैरे असेल तर मी आल्यानंतर मी माझ्या माझ्या कामाला लागायची, पण आहो हे सर्व अगदी व्यवस्थित जपून ठेवायचे. म्हणजे त्यांनी त्याच्यासाठी एक वेगळी फाईलच बनवलेली होती. तर आता आमच्याकडे असंच असतं की जेव्हा फ्रूट्स वगैरे असतात किंवा सलाड वगैरे बनवण्याचं काम असतं, माझं असं होतं की स्वयंपाक झाला की स्वयंपाक करूनच मी थकलेली असते आणि मग हे कधी कधी क अशा गोष्टी करण्याचा मला कंटाळा येतो. तर हे जे काम असतं तर ते आहो अगदी बरोबर करतात, म्हणजे सलाड वगैरे कट करून ठेवणं किंवा मग फ्रूट्स वगैरे असतात ते कट करून ठेवणं आणि ते स्वतः पण खातात आणि इतरांना पण खायला देतात. म्हणजे मग प्रत्येक कुटुंबात जर अशी व्यक्ती असेल तर मग काय होतं, इतरांचं पण फळं वगैरे खाणं किंवा मग सलाड वगैरे खाणं तर हे होऊन जातं. तर त्यांनी छान असे कलिंगड कट केले आणि पीसेस करून असे हे डब्यामध्ये भरून ठेवले. मग हा डब्बा जर फ्रीजमध्ये ठेवला तर आपल्याला हवं तेव्हा त्यातील पीसेस घेऊन आपण खाऊ शकतो. तर हे जे अशी कामं असतात तर ते आहो करतात, त्यामुळे मला स्वयंपाकघरात म्हणजे बरीचशी कामं करायला ते मदत करतात, त्यामुळे मला इतर कामं करायला वेळ भेटतो आणि हे सर्व अशी जी कामं असतात तर ते करतात. त्यामुळे हे जे पदार्थ असतात किंवा सलाड वगैरे काही असेल तर ते आपलं खाणंसुद्धा होतं.
तर आपण कलिंगड वगैरे किंवा द्राक्ष अशी जी फळं वगैरे आहेत तर तीसुद्धा उन्हाळ्यामध्ये अगदी आवर्जून खायला हवीत. तर हे सर्व खाण्याच्या बाबतीत झालं तर आपण आता इथे एक पूर्वतयारी म्हणू शकतो आपण याला, किंवा स्वयंपाकामध्ये लागणारा एक्स्ट्राचा जो वेळ आहे तर तो वाचवण्यासाठी एकदाच आपण असा मसाला वगैरे बनवून ठेवला तर मग आयत्या वेळी आपण वापरू शकतो आणि प्रत्येक वेळी म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला हा मसाला किंवा जे काही वाटण वगैरे असेल तर ते बनवण्याची गरज लागणार नाही. तर इथे मी तुमच्यासोबत सुक्या भाजींसाठी किंवा भरल्या भाजींसाठी होईल असा एक मसाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी पॅन गरम करून त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे सांगली, सातारा किंवा कोल्हापूर असेल तर इकडे म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा वापर हा अगदी जास्त केला जातो. त्यामुळे इथे मी जो मसाला बनवते आहे म्हणजे भरली भाजी किंवा आपण यापासून जी सुकी भाजी आहे तर त्यासाठी सुद्धा हा मसाला आपण वापरू शकतो. तर इथे एक वाटी शेंगदाणे घेऊन मी ते भाजून घेतले होते, म्हणजे ऑलरेडी भाजलेले होते तर त्याला थोडंसं गरम करून घेतलं. त्यानंतर हे जे खोबरं होतं तर ते सुद्धा मी ऑलरेडी भाजून मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की किसून आणि भाजून ठेवलं होतं, तर तेच खोबरं मी थोडंसं अजून एकदा गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी पटकन ते बारीकसुद्धा होईल. आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला मी तुम्हाला दाखवलं होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये की कोथिंबीर मी अशा पद्धतीने सुकवून वगैरे ठेवते. तर अशा प्रकारचा मसाला बनवण्यासाठी वगैरे ही कोथिंबीर वापरात येते. तर इथे मी ही सुकवलेली कोथिंबीर, सुकवलेला पुदिना आणि ही कढीपत्त्याची पानं या पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कडक करून घ्यायचं आहे जेणेकरून मिक्सरमध्ये ते अगदी पटकन वाटलं जाईल. आपल्याकडे असा सुकवलेला कढीपत्ता असेल किंवा पुदिना असेल किंवा मग कोथिंबीर असेल तर असे टिकवण्याचे जे मसाले असतात म्हणजे पावडर मसाला म्हणू शकतो आपण याला, कारण हा जो मसाला आहे तो अगदी एक महिना दोन महिना अगदी आरामात टिकूसुद्धा शकतो, तर त्यामध्ये आपण हा वापरू शकतो. म्हणजे हे सर्व सुकवलेलं असल्यामुळे यामध्ये पाण्याचं प्रमाण वगैरे बिलकुल नसतं, त्यामुळे हा आपण जर पावडर मसाला किंवा जो मी मसाला बनवते आहे त्यामध्ये टाकला तरी मसाला बिलकुलसुद्धा खराब होत नाही. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी जिरे टाकलेले आहे, त्याचबरोबर धणे आणि मोहरी टाकलेले आहे आणि हा मसाला बाधू नये यासाठी यामध्ये मी ओवासुद्धा टाकलेला आहे, त्याचबरोबर बडीशेपसुद्धा टाकलेले आहे आणि थोडेसे मेथीदाणेसुद्धा यामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. इवन आपण जे पण काही पदार्थ वगैरे बनवतो तर त्याला शक्यतो मेथीची फोडणी म्हणजे बऱ्याचशा भाज्यांमध्ये मी मो मेथीची फोडणी देते, कारण मेथी ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर आपल्याला जरी अशी फोडणी देता नाही आली तर निदान या प्रकारचं वाटण किंवा मसाला आपण जेव्हा बनवतो त्यामध्ये आवर्जून मेथीदाणे वापरावे. आणि हे सर्व थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये लसूण आणि अद्रक टाकलेला आहे. अद्रक हे मी असं थोडेसे त्याचे पीसेस करून टाकलेले आहेत. त्याचबरोबर लसूणसुद्धा आपल्याला असा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे आणि तोसुद्धा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला हा लवकर खराब होणार नाही. तर या पद्धतीचे त्याला असे डाग पडायला हवे तोपर्यंत हा मसाला म्हणजे हा लसूण जो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि या गरम पॅनमध्येच हा लसूण आणि अद्रक असंच ठेवलेला आहे. त्याला मध्ये मध्ये मी असं परतून घेणार आहे. तोपर्यंत इथे पाहू शकता तुम्ही आपण जे सर्व जिन्नस भाजून घेतले होते ते छान असे थंड झालेले आहेत आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि यामध्ये पाण्याचा बिलकुलसुद्धा अंश राहिलेला नाही. त्यामुळे हे जो मसाला आहे किंवा याला तुम्ही पावडर मसाला म्हणू शकता तर तो अगदी जास्त दिवसांसाठी छान असा टिकतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे जे गरम मसाले होते ते आणि जे कोथिंबीर आणि कढीपत्ता पुदिना वगैरे होता तर तो मी वाटून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला हेच वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खोबरं आणि जे आपण शेंगदाणे भाजून घेतलं होतं तर ते वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मग जे गरम मसाले होते ते अगदी छान असे वाटले जातील. तर हे सुद्धा मी अगदी छान असं वाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर भरल्या भाजीसाठी हा मसाला बनवायचा असेल तर शेंगदाणे थोडेसे दरदरीत ठेवले म्हणजे थोडेसे जाडसर ठेवले तरीसुद्धा चालू शकणार आहे. त्यानंतर लसूण आणि अद्रक जे होतं ते सुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला इतर मसाले टाकायचे आहेत. म्हणजे यामध्ये मी एक चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. ही गरम मसाला पावडरसुद्धा मी घरीच बनवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर आपल्या भाजीला कलर छान यावा यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर यामध्ये टाकले. त्याचबरोबर हळदसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर लाल मिरची पावडर जी आहे तर तीसुद्धा मी यामध्ये टाकते. तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि त्यानंतर इथे मी हा जो घाटी मसाला असतो म्हणजे आम्ही जो घाटी मसाला वापरतो तर तो मी यामध्ये टाकते आणि मी शक्यतो असं हा मसाला बनवते की जेणेकरून नंतर यामध्ये काहीही टाकण्याची गरज लागणार नाही. तर त्यानुसारच म्हणजे हा मसाला मी किती भाजींसाठी वापरणार आहे तर त्यानुसार यामध्ये मी आमचा जो घाटी मसाला असतो तर तो टाकलेला आहे आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे टाकायचं आहे. तर त्यानंतर हिंगसुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे आणि हे सर्व जे आपण टाकलेले मसाले वगैरे आहेत तर ते एकदा मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन भाज्यांना पुरेल तर इतका हा मसाला मी बनवलेला आहे आणि त्यानुसारच यामध्ये घाटी मसाला मी टाकलेला आहे. हा मसाला तुम्ही भरल्या भाजीसाठी वापरू शकता किंवा मग जी सुकी भाजी असते तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. सुक्या भाजींसाठी जर वापरला तर हा मसाला तुम्हाला जास्त दिवसांसाठी पुरू शकेल आणि जर भरल्या भाजीसाठी वापरला तर तुमच्या अंदाजाने किती प्रमाणात तुम्ही बनवलेला आहे तर त्यानुसार तुम्ही वापरू शकता. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या चवीप्रमाणे तिखट मिठाचं प्रमाण किंवा मसाले, खोबरे, शेंगदाणे वगैरे आहेत तर त्याचं प्रमाणसुद्धा ठरवू शकता, तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हा जो मसाला तो आपला बनवून तयार झालेला आहे आणि याला थोड्या वेळासाठी असं पसरून ठेवायचा आहे, थोडासा थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. अगदी महिना दोन महिने हा मसाला आरामात टिकतोसुद्धा. तर या पद्धतीने अशी जरी पूर्वतयारी आपण उन्हाळ्यामध्ये करून ठेवली तरी स्वयंपाकामध्ये लागणारा बराचसा वेळ आपला वाचू शकतो, म्हणजे रोज रोज आपल्याला हीच कामं करावी लागत नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमधील एक जरी टिप किंवा एक जरी हॅक तुम्हाला आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.